आणि आम्हाला अध्यक्ष नियम सांगतात, नियमामध्ये एका दिवशी 3च्या वर लक्षवेधी घेता येत नाहीत. गेले 4 दिवस 20 20 20 लक्षवेधी, लक्षवेधीमध्ये अध्यक्षांचा जीव का गुंतलाय हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. काय करायचं तर तुम्हाला करा. मी आता सांगितलं सभागृहामध्ये मला सस्पेंड करणार ना, करा सस्पेंड. का अध्यक्षांचा जीव का गुंतलाय लक्षवेधीमध्ये? का विधेयकावर त्या ठिकाणी चर्चा का होऊ शकत नाही? हे कायदे मंडळ आहे, कायद्यावर चर्चा नाही का? परवांच्या दिवशी जनसुरक्षा विधेयक, ज्याला आता डावं कडवं काय म्हटलं, का चर्चा का नाही घडवून दिली? का घडवून दिली नाही चर्चा? या ठिकाणी हे पाप आहे आणि म्हणून त्या पापामध्ये अध्यक्षांनी सामील होता कामा नये, हा माझा आक्षेप आहे. सरकार विरुद्ध आम्ही लढू, आम्ही संख्येनं कमी असलो तरी त्याची पर्वा आम्हाला नाही, पण हे अध्यक्षांचं वागणं हे महाराष्ट्राच्या परंपरेला त्या ठिकाणी लाज आणणार आहे, शोभा न देणार आहे आणि महाराष्ट्राची उज्ज्वल परंपरा मातीत घालणार आहे, हे माझं म्हणणं आहे.
तुम्ही सभागृहात जाणार का आता?
चला, जाणार, सभागृहात जाणार, पळणार नाही.
सभागृहात जाण्याची शंभूराज देसाई म्हणतायत की तुमच्या दोघांवर कारवाई झाली पाहिजे.
आता एवढं बोलल्यानंतर पक्षपाती नाही तर काय?
शंभूराज देसाई म्हणतायत आदित्य ठाकरे आणि Bhaskar Jadhav.